हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर मी ना कालचा व्हिडिओ टाकला, तो फक्त तीनच मिनिटाचा होता, तर त्याच्यामध्ये मला बोलायला जमलं नाही. तर अशा खूप छान बहिणी आहे माझ्या, तर माझ्यापेक्षा मोठाल्या यूट्यूब फॅमिलीमधल्या, तर खूप मला छान कमेंट करतात, समजून सांगतात, तर मला खूप छान वाटतं. आणि असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. एक लहान बहीण म्हणून माझ्याकडून काही गलती झाल्यास मला कमेंट करून नक्की सांगत जा जा. तर मी बड्डेबद्दल <laughs> बोलत होते तनूला काल व्हिडिओमध्ये, तर तनूची थोडी मजाक घेत होते मी. तिचे पप्पा पण होते साईडला उभे, तर मी त्यांना नाही दाखवलं व्हिडिओमध्ये. तर ते होते साईडला म्हणून मी तिला बोलत होते. तर थोडीशी दोघांची थोडीशी मजा घेत घेत असते मी, बोलत असते त्यांना. तर आणि काय झालं माहिती का, लाईन गेली बा, घाम इतका येतोय. तर मी आतापर्यंत कधीच बड्डे केलेला नाही, फक्त मी मागच्या वर्षीपासून बड्डे करायला लागले. ते पण माझ्या मैत्रिणी बोलायला लागल्या की बड्डे करत जा जा म्हणून. तर आता करायला लागले मी बड्डे, बड्डे सेलिब्रेशन करायला लागले. तर आणि खूप लहानपणापासून आयुष्य खूप माझं कष्टामध्ये गेलेलं आहे, खूप कामे केलेले आहे आणि खूप जिम्मेदारी होती आणि त्याच्यामुळं कधी असं जगायला भेटलंच नाही. तर आता मी प्रयत्न करते जगायचा. आता असं वाटतंय की आई वडील गेलेत आणि खरंच आयुष्याचं काहीच खरं नाही आहे, त्याच्यामुळं दोन दिवस चांगलं जगायचं. तर तेच आता मी करते. तर मी आता पूर्ण वेळ मी देते मला. पहिला मी कधीच वेळ दिला नाही, मी स्वतःसाठी कधीच वेळ काढला नाही. मी पहिल्यापासून दुसऱ्यांसाठीच जगत आले, दुसऱ्यांचीच काळजी घेतली, दो दुसऱ्यांचंच मन जपत राहिले की यांना काय वाटेल, त्यांना काय वाटेल. पण आता नाही, आता मी स्वतःसाठी जगते खरंच आणि स्वतःसाठी वेळ काढते, मुलीसाठी, मिस्टरांसाठी. तर वरती आवाज येतो आहे, टेरेसवरती काहीतरी काम चालू आहे. तर बड्डे बघा, बड्डे करणार आहे आता एक दोन दिवसातच. आणि आता सण पण आला आहे मस्त, चौदा एप्रिल.
तर असं वाटतंय की सगळ्यांनाच कपडे घ्यायचे आहे. तर तनूला घ्यायचे आहे, पप्पांना घ्यायचे आहे तिच्या. आणि मला तर बड्डेच्या म्हणजे बड्डे माझा पुढंच होता, तर अगोदरच एक साडी मला आवडलेली ऑनलाईन, तर मी ती पहिली वेळेस मागच्या महिन्यामध्ये ऑर्डर केली होती बघा. तर ती साडी काही कारणामुळं मला परत वापस करावं लागली. तर त्यांना माहिती होती की साडी वापस केलेली म्हणून आणि तिला आवडली होती, तर पुन्हा त्यांनी मला ती साडी ऑर्डर करायला लावली. तर साडी मस्त स्वस्त आहे आणि मस्त आहे, मला खूप आवडलेली होती. तर बड्डेच्या अगोदरच साडी ऑनलाईन मागवली मी आणि बड्डेच्या अगोदरच ती येऊन पण गेली, पण बड्डे से सेलिब्रेशन झालं नाही, त्याच्यामुळं मी काही दाखवलं नाही की काय गिफ्ट दिलं म्हणून. तर चला मी दाखवते कोणती साडी आहे बघा. मिस्टरांनी दिलं बड्डे गिफ्ट मला, माझ्या आवडतं ही साडी मला आवडलेली. तर खूप मला म्हणजे मी मागच्या वेळेस ऑर्डर केली तर ती मला वापस करावं लागली होती, तर मी खूप नाराज झालेले. तर त्याच्यामुळं त्यांनी आता परत ऑर्डर करायला लावली बड्डेसाठी, बड्डे गिफ्ट. तर मी कधीच अशी नाराज होत नाही, माझा बड्डे नाही झाला. आणि पहिल्यापासून माझ्याजवळ खरंच मी लय संय संयम ठेवते आणि मला वाटतं तेच छान आहे आपल्यासाठी. जितका आपल्याजवळ संयम असेल तेवढंच चांगलं आहे. आपण आपण छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद करत राहिलो तर मग खूप वेगळं होऊन जातं ते. तर मी बड्डेबद्दल त्यांना काही बोललेच नाही, पण थोडी मजा घेतली मी काल त्यांची. काल म्हणजे तनूची <laughs> तनू काय बोलती, आणि तनूला खरंच बड्डे असला ना तर तनूला खूप खुशी होती. तर तनू खूप मागं लागलेली, पप्पा तिचा बड्डे करायचा आहे, केक आणा केक आणा. आणि ते पण नाही बोलत नाही, करतात सगळ्या गोष्टी, पण काही कारणामुळं नाही जमत करायला, त्याच्यामुळं थोडंसं लेट होतं. तर बघा ही साडी अशी आहे, कारण की ही साडी ना मस्त प्लेन आहे आणि हा असा कलर माझ्याकडं नव्हता. आणि मला माहिती आहे का याची कोणती गोष्ट आवडली या साडीची, एक गोष्ट ही लेस बघा, खूप छान लेस आहे मस्त. तर तुम्ही बघली असन ऑनलाईन, कोण कोण बघितली ऑनलाईन ही साडी तर मला नक्की सांगा कमेंट करून. तर मी याच्यावर मस्त ब्लॅक कलरचं ब्लाऊज शिवून घेणार आहे.
तर ब्लॅक कलरचे दोन ब्लाऊज आहे माझ्याकडे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत दिसत असेल तर ते दोन्ही ब्लाऊज सेम आहे. तर तुम्हाला वाटत असेल प्रत्येक साडीवर ही एकच ब्लाऊज का बरं घालती, तर तसं नाही, दोन ब्लाऊज आहे आणि ब्लॅक कलर माझा फेवरेट कलर आहे, तर त्याच्यामुळे मी दोन ब्लाऊज शिवून घेतलेले आहे. आता याच्यावरती पण मी तर कमेंटमध्ये नक्की सांगा तायांनो की मी याच्यावरती हा कलरचा ब्लाऊज पीस घेऊ की असं ब्लॅक कलरचं घेऊ, तर सांगा कमेंटमध्ये मला कोणतं छान वाटेल. तर साडी तर मला आवडलेली आणि तुम्ही पण सांगा कशी आहे साडी म्हणून. तर बघा ही अशी साडी आहे मस्त, हा पदर. तर माझ्याकडे प्रत्येक कलरची साडी आहे, फक्त हा कलर नव्हता मोरपंखी, त्याच्यामुळं मी हा कलर घेतला आहे. आता व्हिडिओमध्ये काय माहिती तुम्हाला दिसत असेल किंवा नाही, तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल किंवा नाही. मोरपंखी कलर आहे बघा याचा. तर चला व्हिडिओ जास्तच लंबा होतोय, तर एवढंच बोलायचं होतं. तर बड्डेचा व्हिडिओ मी नक्की टाकणार आहे. चला मग भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.